तर पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला अतिशय खुशखबर अशी अपडेट आलेली आहे. पोलीस भरती आता सुरुवात होणार आहे. बघा, पोलीस भरतीला लवकरच तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर काय आहे संपूर्ण जे ऑफिशियल परिपत्रक आलेलं आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे सर्व जे महिला पुरुष आहेत सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं समोर बघू शकता, बघा विषय इथं बघा, पोलीस शिपाई संवर्गातील जी चालक पोलीस शिपाई आहे, बँड्समन आहे व सशस्त्र शिपाई यांची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत. बघा, माहिती पाठवण्यात आहे म्हणजे जाहिरात आता लवकरच यायला सु होणार आहे. बघा सुरुवात. तर उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयास या कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील Shankar B Kulkarni O S S B K बघा training D G P S user I डीवर कृपया दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरंक ठेवण्यात समजण्यात येईल. निरंक म्हणजे खाली ठेवण्यात येईल. बघा, जे राजकुमार भटकर आहेत, पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तर प्रति इथं बघू शकता कोणाकोणाला पाठवण्यात आलेले आहे लोहमार्ग बघा. तर प्रति लोहमार्ग आयुक्त बृहमुंबई स्नेहसह लोहमार्गसह सर्व पोलीस अधीक्षक लोहमार्गसह सर्व समादेशक व राज्य राखीव पोलीस बल क्रमांक एक ते एकोणावीस. बघा, तर बघा मित्रांनो, याच्यावर आपण समजू शकतो की महाराष्ट्रात लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. तर ही खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर बारा हजार प्लस तुमच्या जा जागा आहेत ते येणार आहेत. आणि उमेदवारांनी पण सांगितलं आहे की पोलीस भरतीच्या ज्या जागा आहेत त्या बारा हजार नाही तर पंधरा हजार वीस हजार जागा यायला पाहिजे अशी उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर मागणी चालू आहे. गृहमंत्री साहेबांकडे पत्रकाद्वारे जे माहिती देत आहेत की निवेदनं देत आहेत की लवकरात लवकर तुम्ही पोलीस भरतीला सुरुवात करा. जाहिरात आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्ही जाहिरात फॉर्म भरून घ्या विद्यार्थ्यांचे सर्व उमेदवारांना, आणि त्यांना वयामध्ये दोन वर्ष सवलत द्या अशी पण उमेदवारांची मागणी आहे. वयोमर्यादा म्हणजे दोन वर्ष त्यांना सवलत द्या अशी सर्व उमेदवारांची मागणी मोठ्या प्रमाणावर होत चाललेली आहे पोलीस भरती करणारे जे तरुण आहेत त्यांची. तर बघा, ही सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे पोलीस भरती संदर्भात. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस भरती संदर्भात रिलेटिव्ह अशी संपूर्ण माहिती मी देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला महाराष्ट्रातील ज्या बी शासकीय नोकर भरती होत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. एज्युकेशनल माहिती जे तुमचे येत असते सर्व माहिती मी तुम्हाला देत असतो. त्यामुळे जर तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये आता खुशखबर आलेली आहे. सर्वांनी आता जोरात तयारी लागा मित्रांनो.
असं नाही मित्रांनो की तुम्ही आताच तयारी लागा, पहिल्यापासून तुमची तयारी चालूच असेल, बरोबर आहे, परंतु अजून तुम्ही चांगली तयारी करा. तरी याच्यामध्ये तुम्हाला अजून चान्स मिळालेला आहे मित्रांनो पोलीस भरतीमध्ये. तर जे जे उमेदवार आता एक एक दोन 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 मार्कांनी राहिलेले आहेत तर त्यांना अजून चांगला गोल्डन चान्स भेटलेला आहे. त्यामुळे त्यांनी संधीचं सोनं करा आणि नक्की या पोलीस भरतीमध्ये पोलीस व्हा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.